आज आम्हाला माढेकर म्हणून फार फार असा आनंद झालेला. आम्ही पेढे वाटून त्याचं स्वागत केलंय, फटाका वाजून त्याचं स्वागत केलंय. खरं तर प्रथमतः मी माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय गोरे साहेब पालकमंत्री आमच्या जिल्ह्याचे, तसेच दमदार आमदार लोक लोक अभिजित आबा पाटील यांचं मी प्रथमतः स्वागत करतो माढेकराच्या वतीनं. कारण या महाराष्ट्र राज्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प हा शक्तीपीठ मार्ग हा या माढा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे जे कुळदैवत आहेत त्या कुळदैवत जोडणारा शक्तीपीठ मार्ग आहे. आणि हा मार्ग जाणारे मार्ग असे आहेत की त्या ठिकाणी सावतामाळे असतील, संत सावतामाळे असतील, निरा नरसिंगपूर असेल, शिंगणापूर असेल, ज्योतिबा असेल, बाळूमामाचं आदमापूर असेल, असे सर्व देवस्थानं जोडणारा आणि लोकांच्या मनातला हा प्रकल्प आहे. आणि तो अशा भागातून जातोय की जो भाग म्हणजे अविकसित भाग आहे आणि तो विकसित भाग होणार आहे. यामुळे या भागाचा निश्चित विकास होणार आहे. आम्ही माढेकर खूप दिवसापासून या असा आमच्या भागातून रस्ता जाण्याची खूप अशी आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो, परंतु या माढा तालुक्यात
तालुक्याचे कर्तृत्ववान आमदार अभिजितआबा पाटील यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री साहेबांनी नागपूर ते गोवा हा शक्तिपीठ महामार्ग माढ्याजवळून नेण्याचा जो निर्णय घेतला तो माढेकर म्हणून मला अतिशय त्याचा आनंद झाला. या परिसरामध्ये विकासाची फार मोठी भूक आहे आणि ती भूक कशी भागेल याच्यासाठी अभिजित आबा पाटील अतिशय प्रयत्नशील आहेत. त्यातला एक भाग म्हणून आज दळणवळणाचा एक फार मोठं साधन या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. मी या ठिकाणी असं म्हणू शकेल की विकासाची पहाट माढा परिसरामध्ये उगवलेली दिसेल आणि या महामार्गानं शेतकरीच काय, व्यापारी असतील, कारखानदार असतील, यांना अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा या महामार्गामुळे मिळेल. पश्चिम महाराष्ट्रामधल्या अनेक तीर्थक्षेत्राला जोडणारा हा महामार्ग आहे. आता काल परवा आम्हाला एक बातमी ऐकायला मिळाली की पंढरपूर तालुक्यामधून, सांगोल्यामधून या महामार्गाला विरोध होतोय, माढा भागातून नेण्यासाठी त्यांचा विरोध आहे. परंतु आता याच ठिकाणी सांगितलं गेलं की अनेक तीर्थक्षेत्र जोडलीत, आता त्या तीर्थक्षेत्राहून जाणारा हा महामार्ग वाचवायचं काम त्या तीर्थक्षेत्रातल्या देवांचं काम आहे, ते बघून घेतील. त्यामुळे कुठल्याही अडचण या महामार्गाला येणार नाही. मुख्यमंत्री साहेब त्या पद्धतीनं खंबीर आहेत, त्यांनी घेतलेला निर्णय ते कधीही बदलत नाहीत. मला खात्री आहे की भविष्यामध्ये अजून या ठिकाणी अभिजित आबांच्या नेतृत्वाखाली माढ्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.